निफाड पंचायत समितीसमोर आज विद्रोही महासंघाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. घरकुल योजनेशी संबंधित महत्त्वाच्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं आहे. निफाड पंचायत समिती परिसरात येथे विद्रोही महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब बर्डे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय. घरकुल योजनेसाठी अतिक्रमित जागेची ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून लाभार्थ्यांना उतारा मिळावा ही प्रमुख मागणी आंदोलकांची आहे. यावेळी गटविकास अधिकारी जगताप मॅडम यांना निवेदन देण्यात आले. तालुक्यातील सुमारे 130 ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक आणि सरपंचांना याबाबत स्पष्ट आदेश देण्यात यावेत अशी मागणीही विद्रोही महासंघाने केली आहे. आदिवासी समाजाला घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी अतिक्रमित जागेची नोंद व ग्रामपंचायत दप्तरी झाली पाहिजे. प्रशासनाने तात्काळ आदेश द्यावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा विद्रोही महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब बर्डे यांनी दिलाय. या आंदोलनात आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. आदिवासी घरकुलाच्या मागणीसाठी निफाड पंचायत समितीसमोर आंदोलन, प्रशासन आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. Bureau report, Hamida Ansari, Niphad, आपली दुनियादारी.